ओके, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अभ्यास सुरू आहे की नाही? कारण महाट्रान्सको, एम जे पी, नाशिक महानगरपालिका पाईपलाईनमध्ये आहे. पटापट लिंक शेअर करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? माझा आवाज येतोय का सगळ्यांकडे? पटापट मेसेज करा, म्हणजे आपण काहीही जास्त वेळ न घेता तुमचा जी अपडेट आलेली आहे, महत्त्वाची अपडेट आलेली आहे फ्रेश विद्यार्थ्यांसाठी तसेच जुन्या विद्यार्थ्यांसाठी एक गुड न्यूज आहे, तेवढी तुमच्या कानावरती टाकतो आणि तुम्ही अभ्यास करायला मोकळे. चला पटापट लाईव्हला जॉईन करायला सांगा बाकीच्या मित्रांना सुद्धा. लिंक शेअर करा, तुमच्या पाच मित्रांना तरी लिंक शेअर करा. ओके, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. सगळ्यात पहिल्यांदा व्हेरी गुड मॉर्निंग आणि गुड न्यूज आहे ही, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका याच्यावरती आपण अगोदर एक सेशन ऑलरेडी केलेलं होतं की ह्या जागा लवकरच येणार आहे म्हणून, आणि तसंच झालेलं आहे. ज्या जागा आहेत त्या जागेंची ॲडव्हर्टाइजमेंट सोळा तारखेची ही आलेली आहे. ओके, छत्रपती संभाजी नगर महानगरपालिका भरती दोन हजार सव्वीस. विद्यार्थी मित्रांनो, दोन संवर्ग आहे याच्यामध्ये. एक आहे तुमचा ज्युनियर इंजिनियर म्हणजेच कनिष्ठ अभियंता आणि दुसरा आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट म्हणजे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. किती जागा आहेत, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, कधीपर्यंत फॉर्म भरायचे आहेत, पात्रता, शैक्षणिक पात्रता महत्वाची, त्यानंतर एज क्रायटेरिया, याच्या व्यतिरिक्त जे काही त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये छोटे छोटे पॉइंट्स आहेत जे आपल्याला माहिती असायला पाहिजे ते सगळं आपण डिस्कस करणार आहोत. ओके, अशोक आवाज येतोय? ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. ओके, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया, कारण तुम्हीही अभ्यासात आहात याची कल्पना आहे आम्हाला, त्याच्यामुळे जास्त वेळ काही तुमचा घेणार नाही. जेई आणि सी ए साठी जे विद्यार्थी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांसाठी परत एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, मी मागेच तुम्हाला सांगितलं होतं की दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या ज्या काही जाहिराती आहे या सर्व जाहिरातीची तयारी तुम्हाला एकाच बॅचमध्ये करता येणार आहे. ऑनलाईन बॅच आणि ऑफलाईन बॅचची सुवर्ण संधी आहे. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सरळ सेवा आहे, म्हणजे एक परीक्षा आणि शासनामध्ये संधी. ओके, तर हाच मोटो घेऊन आपण एक नवीन टार्गेट जेई दोन हजार सव्वीस बॅच विद्यार्थी मित्रांनो दिनांक वीस पासनं परत रिलॉन्च करतोय आपण. पहिल्या पर्टिक्युलर बॅचला खूप चांगला प्रतिसाद तुम्ही दिलेला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये जेई असेल, सीई असेल, तुमच्या ज्या काही एक्झाम्स या वर्षभरामध्ये येणार आहे त्या सगळ्या एक्झामिनेशनचा, टेक्निकलचा, नॉन टेक्निकलचा सगळा अभ्यास परफेक्ट याच्यामध्ये होणार आहे. अधिक माहितीसाठी seven double eight seven eight one one four one one किंवा nine six double nine eight nine seven zero seven zero याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, जॉईनिंग झालेले आहेत विद्यार्थी. तर विद्यार्थी मित्रांनो, जी अपडेट आहे, जी जाहिरात आहे नवीन, ती जाहिरात सोळा फेब्रुवारी म्हणजे काल रोजी प्रकाशित झालेली आहे. ही जाहिरात जी आहे ही आपल्याला माहिती आहे छत्रपती संभाजीनगर. आता सगळ्यात महत्त्वाचं की जे ऑफिशियल ऑथेंटिक वेबसाईट आहे ती आहे W W W dot C double H S A M B H A J I N A G A R M C dot O R G. म्हणजेच ही वेबसाईट ऑफिशियल वेबसाईट आहे. तुम्हाला ही सगळी डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट त्या वेबसाईटवरती बघायला मिळेलच, पण त्याच्यातले जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप सी ग्रुप सी या पर्टिक्युलर वर्गामधले जे पद आहेत ते तांत्रिकमध्ये दोन पद, एक ज्युनियर इंजिनियर आणि दुसरं सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, अशा या दोन संवर्गासाठीची ही जाहिरात आहे. ओके, महत्वाच्या तारखा पण लक्षात घ्या. महत्वाच्या तारखा, काल सोळा तारखेला ही जाहिरात आली आणि जो फॉर्म फिलिंग आहे तो आजपासनं म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासनं सुरू होणार आहे आणि एक महिन्याचा कालावधी आपण असं म्हणू शकतो, कारण सतरा फेब्रुवारी ते अठरा मार्च, कारण हा महिना सुद्धा तुमचा अठ्ठावीस दिवसाचाच असेल. ओके, नमस्कार ऋतिक, नमस्कार. ओके, तर अठरा मार्च पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे एक मोठा स्पॅन अवेलेबल आहे तुमच्या छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसाठी. ओके, दुसरी गोष्ट, ऑनलाईन फॉर्म जे भरायचे आहे त्याची शेवटची डेट जरी अठरा मार्च असेल तरी तुम्हाला त्याच्या अगोदरच हा फॉर्म भरायचा आहे, कारण आपण नेहमी सांगतो की एकदम घाई करू नका, एक दोन दिवसामध्येच भरायचा किंवा एकदम एंडला ज्यावेळेस सर्व्हर डाऊन झालेलं असतं त्यावेळेस भरायची गरज नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या गोष्टी खूप लक्षात ठेवा. सतरा फेब्रुवारी ते अठरा मार्च हा स्पॅन आहे तुम्हाला फॉर्म भरायला. आणि ऑथेंटिक तुमची वेबसाईट मी तुम्हाला सांगितली, छत्रपती संभाजीनगर, ओके, यांची ऑफिशियल वेबसाईट. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जी एक्झामिनेशन आहे ही एक्झामिनेशनची जी तारीख आहे त्यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाईल. साधारणतः या केसमध्ये आपल्याला माहिती आहे ऑनलाईन एक्झामिनेशन आहे, जर व्यवस्थित सगळ्या गोष्टी झाल्या तर एक तीन ते साडेतीन महिन्यामध्ये ह्या एक्झाम होतात. I B P S he exam घेणार आहे आणि त्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं की तुमचे जे हॉल तिकीट असतात ते एक्झामच्या साधारणतः सात ते आठ दिवसा अगोदर तुमचे हॉल तिकीट येतात, बरोबर आहे. तर परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट म्हणजे प्रवेशपत्र प्राप्त होईल. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडेल, एक्झामची डेट माहिती पडेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर तुम्हाला काही तांत्रिक अडचणी आल्या किंवा काही अर्ज भरताना प्रॉब्लेम आला तर हेल्प डेस्क जो आहे तो आहे H T T P C G R S dot I B P S dot in याच्यावरनं आपल्याला कळतं की ही एक्झाम कोण घेणार आहे, I B P S घेणार आहे. आणि त्याच वेळेस त्यांचा हेल्पलाईन नंबर म्हणजेच टोल फ्री नंबर सुद्धा दिलेला आहे. महत्त्वाचं लक्षात घ्या, आजपासनं अठरा मार्च पर्यंत फॉर्म भरता येणार आहे. नेहमीप्रमाणे फी याच्याबद्दल बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांकडनंही कम्युनिकेशन होतं आणि आमची मागणी आहे, एक रास्त मागणी आहे विद्यार्थ्यांच्या वतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे जे फी आहे ओपनसाठी हजार आणि अनाथ व मागास वर्गासाठी नऊशे तर नक्कीच याच्यामध्ये शासनाने थोडंसं लक्ष द्यावं आणि ह्या गोष्टी विद्यार्थ्याच्या हिताच्या कराव्या. अप्लिकेशन फीज त्याच्या व्यतिरिक्त जे जे विद्यार्थी दिव्यांग आहे किंवा एक्स सर्व्हिसमन आहे यांना फी नसणार आहे आणि बाकी विद्यार्थ्यांना नॉन रिफंडेबल फी असणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की किती जागा आहेत. ओके, तर दोन संवर्ग मी सांगितले. तर पहिला संवर्ग आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल. आता मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी म्हणतात सर मग आम्हाला नाही का, तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये आता तरी ही सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जागा आलेल्या आहेत आणि ग्रुप सीच्या जेईच्या. ओके, तर जेईच्या किती जागा आहेत, तर जेईच्या आहेत बत्तीस जागा. ज्युनियर इंजिनियर या पदासाठीच्या बत्तीस जागा ह्या एकूण जागा आहेत. आणि याच्यामध्ये जर आपण आरक्षण त्यानंतर जे काही घटक आहे त्यांच्या निहाय किंवा त्याला बायफर्केट जर केलं आपण तर आठ ह्या ओपनसाठी आहे. आर्थिक दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस याच्यासाठी दोन आहे. एस सी बी सी सामाजिक शैक्षणिक जे मागास प्रवर्ग आहे तीन आहे. इतर मागास वर्ग ओबीसी नऊ आहेत. विशेष मागास प्रवर्ग एस बी सी एक आहे. याच्यामध्ये एन टी डी ला जागा नाही, एन टी सी ला दोन जागा आहेत, एन टी बी ला काही जागा नाही, विजे ला एक जागा आहे आणि अनुसूचित जमाती तीन म्हणजे एस टी आणि अनुसूचित जाती म्हणजे एस सी तीन अशा ह्या जागा आहेत. बत्तीस जागा जर बघितल्या तर ओपनला आठ जागा ह्या येतात. त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो हेही लक्षात घ्या की जर आपण समांतर आरक्षण बघितलं तर याच्यामध्ये महिलांसाठी या बत्तीस पैकी दहा जागा ज्या आहेत या पर्टिक्युलर राखीव आहेत आणि मग त्या बायफर्केट केलेल्या आहेत तुमच्या वेगवेगळ्या घटकांमध्ये. ठीक आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की माजी सैनिकासाठी एक जागा ओबीसीला आणि एक जागा ओपन, बाकी सगळीकडे तुम्हाला शून्य दिसतं. अंशकालीनला बघा ओबीसीला एक जागा आहे आणि ओपनला एक जागा आहे अंशकालीनला, आणि बाकी परत तुम्ही जर बघितलं तर तिकडे सगळं जे आहे ते झिरो दिसतं. आणि याच्या व्यतिरिक्त जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, बरोबर आहे, या सगळ्या दिव्यांगामध्ये एक पद हे जे काय आहे ते पर्टिक्युलर तुमचं राखीव आहे दिव्यांगासाठी. ओके, सगळ्याच कॅटेगरीमधनं. आणि सर्वसाधारण जे आहे, सर्वसाधारण जर बघितलं आपण तर त्या पद्धतीने ह्या अठरा जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो कॉन्क्लुजन हे आहे की ज्युनियर इंजिनियर या पदासाठी सत्तावीस जागा सॉरी बत्तीस जागा ह्या तुमच्या असणार आहे. सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे शैक्षणिक अर्हता म्हणजेच इलिजिबिलिटी, एज्युकेशनल क्रायटेरिया. इथे लक्षात घ्या, जरी हे गट क चं पद आहे, ग्रुप सी चं ज्युनियर इंजिनियर आहे, त्यांनी शैक्षणिक अर्हता दिली आहे मान्यता प्राप्त विद्यापीठाची अभियांत्रिकी शाखेची सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे पदवी. ग्रॅज्युएशन ज्यांचं आहे तेच विद्यार्थी इथे पात्र आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि स्पष्ट म्हटलेलं आहे.
विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, जेईच्या पोस्टसाठी त्यांनी डिग्री कंपल्सरी केलेली आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मराठी भाषेचं ज्ञान असणं हे आवश्यक आहेच, हे नेहमीप्रमाणे इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ओके, जेई बत्तीस जागा, degree in civil engineering complete झालेली असली पाहिजे, ते विद्यार्थी इथे पात्र आहेत. तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्की टाका. आता दुसरा संवर्ग, दुसरा आपण पोस्ट बघूया, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, ह्या ज्या आहेत ह्या चोवीस जागा आहेत. कशाच्या? सीईएच्या. या सीएच्या चोवीस ज्या जागा आहेत <clears throat> याला जर आपण बायफर्केट केलं, त्याच्या नावामध्ये सिव्हिल आहे त्याच्यामुळे ह्या सिव्हिलच्या जागा आहेत. ओके, तर लक्षात घ्या, बायफर्केट जर केलं तर या चोवीस पैकी दहा जागा ओपन आहे एकूण. ओके, दोन E W S, S E B C दोन, ओबीसी चार, ओके, एस बी सी एक, त्यानंतर याच्यामध्ये N T D, N T C याला एक एक जागा, एन टी बी ला इथे जागा नाही, व्हीजे ला जागा नाही, एस टी ला एक जागा आणि एस सी ला दोन जागा. आणि समांतर मध्ये बघितलं तर महिलासाठी एकूण सात जागा आहेत, त्या सात पैकी तीन ओपन साठी आहेत आणि बाकी बायफर्केशन केलेलं आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमच्या पर्टिक्युलर कॅटेगरी आणि सब कॅटेगरीच्या जागा बघतात तर स्पेशली त्या जागेसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, जर तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स ओके असतील तर. जर तुमच्या याच्यामध्ये जागा नसेलच, फॉर एक्झाम्पल इथे आपण बघतोय की व्हीजे आणि एन टी बी याला जागा नाही, तर ते विद्यार्थी ओपन मधनं फॉर्म भरू शकतात, बरोबर आहे. त्यांना फक्त तुमच्या कॅटेगरीचा लाभ होणार नाही. अशा वेळेस फॉर्म भरताना तिकडे दोन ऑप्शन येतात की तुम्ही कुठल्या कॅटेगरीला बिलॉंग करता आणि तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरू इच्छिता, बरोबर आहे. तर तुमची जी काही बेसिक कॅटेगरी असेल तिथे ती बेसिक कॅटेगरी टाकायची आणि फॉर्म कुठनं भरायचा तर तुमच्या ओपन मधनं. येते लक्षात? या संबंधी काही जर तुमचे क्वेश्चन्स असतील तर ते मात्र मला सांगा. श्रेयस म्हणतात सर डिप्लोमावाले भरू शकत नाही का? आपण त्याच्यावरती बोलणारच आहोत, फक्त याचंही शैक्षणिक क्रायटेरिया अर्हता बघून घेऊ आणि नंतर आपण डिस्कस करू. आता हे जे सांगितलं मी चोवीस जागा सीएच्या आहेत, याच्यासाठी कोण पात्र आहेत तर त्याच्यासाठी डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे ज्यांची पदविका एम एस बी टीची जी डिप्लोमा असतो एम एस बी टीचा, तर तो जो आहे तो असला पाहिजे सिव्हिल इंजिनिअरिंगचा. मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदविका म्हणजे डिप्लोमा. पण नुसता डिप्लोमा दिलाय का त्याला? नाही. तर डिप्लोमाच्या व्यतिरिक्त त्यांनी काय म्हटलंय, किंवा शासन मान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था, म्हणजेच काय, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर तर पात्र आहेच आहे, पण I T I शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था. तर जे government recognise I T I आहे तर त्याच्यामध्ये ओके रेकग्नाइज म्हटलंय मी, तर I T I मधला जो तुमचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचा पाठ्यक्रम जे पास असलेले असेल, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटशी संबंधित जो काही अभ्यासक्रम आहे, पाठ्यक्रम आहे, तो पास होऊन I T I झालेले असेल, म्हणजे I T I electrical वाला नाही, येते लक्षात, तर त्याच्याशी संबंधित जे आहे ते विद्यार्थी इथे पात्र केलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या, आता जर आपण ओव्हरऑल जर डिस्कस करायचं झालं तर जेई साठी त्यांनी बीई किंवा बीटेक सिव्हिल म्हटलंय, ओके, आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर किंवा I T I, तर कुठला अभ्यासक्रम घेऊन, सी ए चा अभ्यासक्रम घेऊन. आणि मराठी भाषेचं कंपल्सरी इथे सुद्धा आहेच आणि असायलाच पाहिजे, मराठी भाषा आवश्यक, बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे हे पर्टिक्युलर पोस्ट आहे गट क ची स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, आणि त्याचंच अल्टरनेट काम इथं काय आहे की जे अतिक्रमण आहे, बांधकाम अतिक्रमण किंवा जे काय अनधिकृत बांधकाम आहे याचं निरीक्षक म्हणून सुद्धा ह्याच पदाला काम करायचं आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आताच आपल्या मित्रांनी मेसेज टाकला होता की सर कन्स्ट कुठला डिप्लोमा वाले भरू शकणार का, श्रेयस मोहिते, आणि बाकी टाकतायत. <coughs> आलं लक्षात आता मला काय आहे ते तुमच्या भावना लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. एखाद्या विद्यार्थ्यांनी जर डिप्लोमा प्लस डिग्री केली तर तो दोन्ही पोस्टसाठी इथे पात्र ठरेल सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. पण एखाद्या विद्यार्थ्यांनी नुसती जर डिग्री केली असेल तर आता तरी त्या पर्टिक्युलर ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जे दिलेलं आहे ते जेई साठी दिलेलं आहे, बरोबर आहे. तर जेई साठी डिग्री आणि तुमच्या सी ए साठी डिप्लोमा हे त्या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये स्पष्ट मेन्शन केलेलं आहे. तुमचे प्रश्न मी परत घेणारच आहे, तोपर्यंत आपण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा बघूया. आता इथे एक थोडक्यात कॉन्क्लुजन करतो. जेई वाल्यांसाठी डिग्री आणि सी ए वाल्यांसाठी डिप्लोमा इन सिव्हिल किंवा I T I जो सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचा अभ्यासक्रम करून घेतलेला आहे, ठीक आहे, ओके. आता एज क्रायटेरिया जो आहे तो नेहमीप्रमाणे शासनाचा जसा असतो, मिनिमम जे आहे अठरा वर्ष असलं पाहिजे आणि मॅक्सिमम जर ओपन असेल तर अडतीस वर्ष, त्याच्यामध्ये पाच वर्ष ऍड करा, ते झालं तुमचं कॅटेगरीसाठी, ते म्हणजे त्रेचाळीस वर्ष. आणि त्याच्यात प्रावीण्यप्राप्त स्पोर्ट पर्सन असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल किंवा तुमचा एक्स सर्व्हिसमॅन असेल तर ते जे आहे ते वाढत स्पेसिफिकली जातं. जर स्पोर्ट पर्सन असेल ओपन तर त्रेचाळीसच, स्पोर्ट पर्सन कॅटेगरीचा असेल तर त्रेचाळीसच, दिव्यांग, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, ओके, अनाथ जे काही आहे हे जर विद्यार्थी असेल तर याच्यामध्ये पंचेचाळीस वर्ष हायेस्ट तुमचं काय असलं पाहिजे, वय असलं पाहिजे. आणि जे माजी सैनिक आहे किंवा ज्यांच्या सेन सेवा आणीबाणीमध्ये वगैरे त्यांच्या पॅरेंटच्या झालेल्या आहेत, असे जे आहेत हे तीन वर्ष रिलॅक्सेशन, म्हणजे सैनिक सेवेचा कालावधी अधिक तीन वर्ष आणि कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस पर्यंत. येते लक्षात? त्यानंतर अंशकालीन उमेदवार जर असेल तर पंचावन्न वर्ष. हे झालं एज क्रायटेरिया. याच्यामध्ये लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सिंपल आहे की अठरा वर्ष ते जर कॅटेगरीवाला असेल तर पाच वर्ष त्याला रिलॅक्सेशन मिळतं, ओपन असेल तर अडतीस आणि पाच ऍड केले त्रेचाळीस वर्ष. सहजासहजी हे जे जनरल आहे याच्यामध्ये वयोमर्यादा ही असली पाहिजे. आणि ही जी वयोमर्यादा जी मोजतात म्हणजे कुठल्या तारखेपर्यंत, तर ते आहे एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. येते लक्षात? ठीक आहे, ओके. चला पुढे selection process I B P S exam घेणार आहे, म्हणजे तुमची सीबीटी असणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, बरोबर आहे. जे काही एज्युकेशनल तुमचं क्रायटेरिया त्यांनी मेन्शन केलं आहे तर ते जे आहे ते तुम्हाला पर्टिक्युलर बांधील आहे किंवा तुम्हाला तो घ्यावाच लागेल. तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन वेबसाईट, ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. परीक्षा ऑनलाईन मी सांगितलं, सीबीटी तुम्हाला तुमचे डेट, एक्झामची डेट, टाइम, हे सगळं तुमचं मेल I D, तुमचा <clears throat> जे काही मोबाईल आहे क्रमांक त्याच्यावरती सगळं येऊन जाईल. मगाच मी वेबसाईट सांगितली, परत सांगायची गरज नाही आता. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की जे सिलेक्शन आहे, कुठलाही इंटरव्ह्यू वगैरे तर नाहीच नाही याला, आणि निव्वळ आणि निव्वळ तुमची जी एक्झाम आहे निव्वळ गुणवत्तेच्या आधारे केली जाईल. आणि गुणवत्ता यादीत म्हणजेच तुम्हाला जे काही मेरिट लिस्ट आहे, मेरिट लिस्टमध्ये यायचं असेल तर त्याला मिनिमम मार्कांचा क्रायटेरिया सुद्धा त्यांनी दिलेला आहे. जर ओपन असेल तर एकूण गुणांच्या किमान पन्नास टक्के, एकूण गुणांच्या किमान पन्नास टक्के. आणि जर तुम्ही कॅटेगरीवाले असेल, हे ओपनसाठी आहे, आणि जर कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याच्यासाठी फोर्टी फाईव्ह पर्सेंट एकूण गुणांच्या हे प्राप्त करणे आवश्यक आहे. असं नाही की कॅन्डिडेट भेटले नाही म्हणून आपण त्याच्या खालची दहीहंडी फुटत नाही म्हणून आपण दहीहंडी खाली घेतली जाणार नाही. ओके, ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी आहे सिलेक्शन प्रोसेस आहे, नक्कीच एकापेक्षा जास्त शिफ्ट जर असेल तर नॉर्मलायझेशन होणार, एकापेक्षा जास्त शिफ्ट असेल तर कधी असेल, नंबर ऑफ कॅन्डिडेट वाढल्यामुळे, आणि तसं जर वाढत असेल तर त्या केसमध्ये डेफिनेटली ते अपडेट तुम्हाला सगळ्या त्यांच्या वेबसाईटवरती मिळेल. दुसरी महत्वाची गोष्ट की एक्झाम पॅटर्न बद्दल आता विचारलं बघा की एक्झाम पॅटर्न काय आहे सर, एक्झाम पॅटर्न आहे, श्रीनिवास मोरे म्हणतात की एक्झाम पॅटर्न. तर विद्यार्थी मित्रांनो, I B P S he exam घेत आहे, बरोबर आहे. आणि I B P एसचा जर आतापर्यंत बघितलं आपण तर मग टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असं हे जे बायफर्केशन आहे याच्यामध्ये तुम्हाला जे काही सब्जेक्ट याच्या अगोदर ज्या कॉर्पोरेशनची एक्झाम, आता त्यांनी या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये एक्झाम पॅटर्न दिलेला नाही, पण याच्या अगोदर ज्या कॉर्पोरेशनच्या एक्झाम्स I B P एसनी घेतल्या तर त्या एक्झामचा पॅटर्न आता फॉलो करायचा. टेक्निकल तर तुम्ही सतरा ते अठरा विषय करूनच ठेवा आणि याच्यामध्ये नॉन टेक्निकलमध्ये जसं ॲप्टी रिझनिंग आहे तुमचं, ओके, लँग्वेजेस आहे, मराठी असणारच आहे तिकडे, इंग्लिश असणार आहे, सामान्य ज्ञान असणार आहे, तर मग ते सिक्स्टी फोर्टीचा पॅटर्न जो आहे हो हा मॅक्सिमम येण्याचे चान्सेस आहेत. ओके, पण जर ऑफिशियल काही आलं तर आपण त्याच्यावरती नक्कीच तुमच्यापर्यंत त्याला पोहोचू. ओके, तर I B P S he exam घेणार आहे, त्याच्यामुळे तोही भाग लक्षात घ्या की याच्यामध्ये तुमचे रिझनिंग, क्वांट याचे पेपर जे आहेत, क्वेश्चन पेपर किंवा एम सी क्यू हे कुठल्या लेवलला येतात, तर हे चांगल्या लेवलला तुम्हाला करावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं, त्यांनी जरी पॅटर्न एक्झॅक्ट नसेल दिला डिटेलमध्ये तरीही जे ग्रुप वाईज टायमर आहे, ग्रुप वाईज टायमर सेटर, हे मात्र त्यांनी प्रत्येक विषयामध्ये सोपे, मध्यम व कठीण प्रश्न गटामध्ये अंतर्भूत करून त्यानुसार प्रत्येक गटासाठी वेळ निश्चित करून ग्रुप लेवल टायमरची अंमलबजावणी करण्यात येईल. म्हणजेच याचा अर्थ ग्रुप लेवल टायमर आहे. ग्रुप लेवल टायमर काय आहे याच्याशी संबंधित आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट सेक्शनमध्ये टाका, आपण ते एक्सप्लेन केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ परत मिक्स क्वेश्चन्स असतील तुमचे आणि प्रत्येक पर्टिक्युलर सेक्शनला त्या सेक्शनमध्ये जे काही सपोज पंचवीस क्वेश्चन आहे, तीस मिनिटं आहे, तर तुम्हाला त्या तीस मिनिटाचा कालावधी हा त्या सेशनसाठीच असेल. तर हे सुद्धा त्यांनी आताच मेन्शन केलेलं आहे सिक्स्टीन पॉईंट फोर पॉईंटला. फॉर्म भरताना आजपासून सुरू झालेले आहेत आणि पुढच्या महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या की फॉर्म भरताना एक हँड रिटन डिक्लेरेशन त्यांनी दिलेलं आहे. ओके, तर हे जे आहे हे स्पेसिफिकली स्वतःच्या हस्ताक्षरात लिहायचं आहे आणि ते अपलोड करायचं आहे. लिंक सुरू झालेली आहे. मी जसं सांगितलं वेबसाईट डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही लिंक पण प्रोव्हाइड करतो. अप्लिकेशन लिंक सुरू झालेली आहे सतरा तारखेपासून तर अठरा मार्च पर्यंत आणि तुम्हाला नव्याने रजिस्ट्रेशन करायचं आहे कारण ह्या ॲडव्हर्टाइजमेंट पहिल्यांदा आलेल्या आहेत. आता तुमची प्रश्न आपण घेऊया. सर, महाट्रान्सकोचे हॉल तिकीट आले आहे आणि सेंटर खूप दूर आहे. आता याच्यावरती आपण ऑलरेडी एक सेशन केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण ओव्हरलॅपिंगचा जो प्रॉब्लेम होता, गेटच्या एक्झाम्स आहेत आणि त्याच्यानंतर लागून एक्झाम सलग आलेले आहेत, बावीस असेल, काही चोवीस पंचवीस सव्वीस मध्ये एम जे पी, त्यानंतर परत तुमची महा नाशिक महानगरपालिका, तर ह्या गोष्टी ऑलरेडी डिस्कस झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला मी त्यावेळेस सोल्युशनही सांगितलं होतं की तुम्ही प्रायोरिटी ठरवा, प्रायोरिटीनुसार कशा प्रकारे तुम्हाला ट्रॅव्हलिंग आणि सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करायच्या आहेत आणि अभ्यास करून तर हे करावं लागेल आपल्याला. We do not have any choice. Okay, सर, कन्स्ट्रक्शन सुपरवायझर चालतं ना या एक्झामला? आता कन्स्ट्रक्शन सुपरवायझर जे तुम्ही गव्हर्नमेंट रेकग्नाइज I T आयमधनं जे काही सर्वेअरचा कोर्स केलेला आहे त्याचा पाठ्यक्रम म्हणजे अभ्यासक्रम किंवा सिलेबस आणि सी एचा हा मॅच करावा लागेल, इक्वॅलन्सी चेक करावा लागेल. त्याच्यावरती मी चेक करतो. I just go through that all details also आणि त्यानंतर आपण क्लिअर कट तुम्हाला आयडिया देतो. आता अर्धवट सांगणं बरोबर नाही. ओके, सी ए साठी टेक्निकलचा मराठी बुक सांगा. टेक्निकलसाठी मराठी बुक याच्यामध्ये बायलँग्वल एक्झामिनेशनमध्ये टेक्निकलचे तुमचे I T आयचे जे काही पेपर्स असतात किंवा I T आयचे जे काही पुस्तक असतात रेफरन्स किंवा तिथे वापरले जाणारे, तर तेच तुम्ही वापरू शकता. तरी ते ॲडिशनल कुठले जर माझ्या लक्षात आले, I just go go through that one, मी तुम्हाला नक्की सांगेल. श्रेयस म्हणतोय याचे पेपर काठी येऊ शकतात, कधी येऊ शकतात सर? जेई डिप्ला डिप्लोमा इलिजिबल होल होईल का? आता बघा, आत्ताच्या ॲडव्हर्टाइजमेंटनुसार degree J E, diploma, C A. Sir, जेईला diploma eligible होईल का? तेच मी आता सांगितलं. क्रिश पाटील, अतिक्रमण निरीक्षकसाठी I T I surveyor चालेल का? आता अतिक्रमण निरीक्षक म्हणा आणि त्यालाच ऑब्लिक त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट केलेला आहे, त्याच्यामुळे जे लागू आहे त्या पोस्टसाठी बरोबर आहे, त्या शैक्षणिक अर्हता जसं डिप्लोमा इन सिव्हिल आणि I T I त्याचा अभ्यासक्रम असलेला हे चालू आहे. जर तिथे इलिजिबल होत असेल सर्वेअर तर डेफिनेटली इकडे होईल, पण त्याच्यावरती कन्फर्मेशन मी तुम्हाला सांगतो चेक करून. सर, बुक अवेलेबल आहे का बारा हजार एम सी क्यू? येस सुमित, आपला जो I V R क्रमांक आहे seven double eight seven eight one one four one one याच्यावरती कॉल करा किंवा आपल्या वेबसाईटला सुद्धा हे पुस्तक अवेलेबल आहे वेबसाईटला. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर पुण्याच्या आपल्या ऑफिसमध्ये मानकरवाडा नारायणपेठ पत्र्या मारुती चौक इथे यायचंय. आणि जर तुम्ही नाशिकच्या जवळपास कुठे असाल तर नाशिकमध्ये उपाध्ये चेंबर्स अशोक स्तंभाला आपली ब्रँच आहे, तिथनं तुम्ही ते कलेक्ट करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे ऑनलाईनही बुक तुम्ही परचेस करू शकता. सर, मेकॅनिकल इंजिनिअरिंग वॅकन्सी आहे का? आत्ता तरी मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या वॅकल्स वॅकन्सी नाही आहे याच्यामध्ये, इलेक्ट्रिकलच्या पण नाही आहेत, टेक्निकलमधल्या फक्त सिव्हिलच्या त्यांनी दिलेल्या आहेत. जर काही ॲड ऑन याच्यामध्ये झालं किंवा वेगळी नॉन टेक्निकलसाठी निघाली किंवा बाकीच्या ब्रांचेससाठी निघाली तर नक्कीच अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू करण. ठीक आहे. शुभम कसबे म्हणतात ट्रेसरसाठी. आता ट्रेसरसाठी स्पेसिफिकली याच्यामध्ये पोस्ट दुसऱ्या मी बघितल्या नाहीत, आता आपण जेई आणि याच्याबद्दल बोलतोय. एम पी एस सी form केव्हा येणार आहे सर? एक साधारणतः मार्चमध्ये नवीन जाहिरात येईल आणि त्या हिशोबाने तुम्हाला करता येईल.
एस सी बी सी ला वॅकन्सी आहे का? विवेक म्हणतात एस सी बी सी ला वॅकन्सी आहे का? आता याच्यामध्ये ज्या आपण दोन्ही पदं बघितले बघा, इथे जेईचं बघितलं आपण, एस सी बी सी ला तीन पोस्ट आहेत. ओके, सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, तिकडे जे सा शय मा प्र लिहिलेलं आहे तर सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एस सी बी सी तीन आहेत. आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास विशेष मागास प्रवर्ग हा वेगळा, इथे एक आहे, एस बी सी ज्याला म्हणतो आपण, बरोबर आहे. आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटला सुद्धा दोन जागा काय आहे तुमच्या एस सी बी सी ला आहेत. ठीक आहे सुमित, ओके. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच चांगली एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. फॉर्म फिलिंग सुरू झालेला आहे. स्टडी मटेरियलसाठी आपल्या वेबसाईटला जर तुम्ही गेलात तर तुम्हाला बारा हजार एम सी क्यू बुक जे परफेक्ट स्टडी मटेरियल आहे, formula sheets, definition sheets, diploma sets, okay. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाकीच्याही एक्झामला तयारी करत असाल तर सगळं study material, perfect study material आपल्या वेबसाईटला अवेलेबल आहे. सुमित सर बुक प्राइस काय आहे? बुक प्राइस तुम्ही ऑनलाईन चेक करा. ओके, या बुकचं मला पण माहिती नाही एम आर पी, आणि कन्सेशन मिळेल तुम्हाला, घाबरू नका. ओके, ठीक आहे. पद क्रमांक नऊ मध्ये ट्रेसर आहे. ओके शुभम, आता मी जी जाहिरात आता मी अनालिसिस केलं आणि मी जे त्याच्यावरती काम केलं तर चार नंबर एक नंबर या पदावरती केलं. मी ट्रेसर बद्दल मी वाचलं नाही. ओके, मी फक्त या पदाशी रिलेटेड बोललं. नक्कीच मी त्याच्यामध्ये कम्युनिकेट करेल तुला शुभम कसबे. ओके, कारण त्याची आयडिया आत्ता तरी नाही आहे मला. डिप्लोमा प्लस इक्विव्हॅलंट म्हटलं आहे सर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी. बघा इथे मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदविका किंवा किंवा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकचा अभ्यासक्रम उत्तीर्ण. इथे मला कुठेही दिसत नाहीये. अं, कोणी आता मेसेज टाकला होता? ट्रू विजडम, ट्रू विजडम मला तरी सीए साठी एवढंच दिसतंय, काही वेगळं. ओके, वेतन श्रेणी एस टेन आहे सीए ची आणि जेई ची आपल्याला माहिती आहे वेतन श्रेणी एस चौदा, अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. ठीक आहे, True wisdom just check at your end. नक्कीच काहीतरी वेगळं दिसतंय मला. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अभ्यासात आहात, महाट्रान्सकोची तुम्ही तयारी करतायत, एमजेपीची तुम्ही काय तयारी करतायत, काही विद्यार्थी नाशिक महानगरपालिकेचा सुद्धा फॉर्म भरला ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स होता. तुम्ही घाईत आहात, बिलकुल वेळ घेणार नाही. फक्त एवढं लक्षात घ्या, मागच्या वर्षीचा कस्ट कट ऑफ आणि या वर्षीच्या कट ऑफचा काहीही संबंध नाही. ओके, आपल्याला आता चांगला स्कोअर आणायचा आहे कारण कॉम्पिटिशन वाढलेली आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, कॉन्क्लूड करतो. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका लक्षात घ्या, जेईच्या जागा ज्या आहेत त्या बत्तीस जागा आणि सीएच्या सॉरी ज्या जागा आहेत आता मी तुम्हाला सांगितलं की कनिष्ठ अभियंता याच्या बत्तीस जागा आणि सीएच्या ज्या आहेत ते चोवीस जागा, ह्या जागेंची ऍडव्हर्टाइजमेंट आहे. आता दिल्याप्रमाणे जेई साठी डिग्री आणि सीए साठी डिप्लोमा किंवा I T I with civil engineering assistant syllabus हे पात्र आहेत. फॉर्म भरायची तारीख आजपासून सुरू झाली आहे, अठरा मार्च पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. वेबसाईट मी तुम्हाला सांगितलेली आहे, सगळे डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये सगळे डिटेल्स दिलेले असतील. तुमचे काही प्रश्न असेल तर ॲड ऑन करा, काहीही हरकत नाही, आपण त्याला पण उत्तर देऊ. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रापर्यंत नक्की शेअर करायला विसरू नका. तुम्ही काहीतरी विसरताय असं मला वाटतंय. आणि नवीन विद्यार्थी असाल तर सबस्क्राईब करा, घंटी वाजवा, म्हणजे असेच आम्ही प्रकट होत राहू आणि अपडेट देत राहू. Best of luck for your examinations आणि खूप चांगला अभ्यास करा. हे त्याच्यावरती म्हणू आपण की cherry on the top additional आलेलं आहे. ठीक आहे, तर thank you so much for joining the session. Thank you.